हॅलो फ्रेंड्स, Manisha Recipe मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण 75 कैरीचं लोणचं करणार आहोत आणि त्यासाठी मसाला या ठिकाणी आपण तयार करत आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 3 किलो शेंगदाणा तेल,
ठेव वरती.
नाही, थांबा, लगेच टाकायचं. गरम करा. हे पहा, 75 कैरी या ठिकाणी स्वच्छ धुवून त्याचे जे काही वरची काळी टोकं असतात ती काढून घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला फोडायची आहे. कैरी फोडण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या सुड्याचा वापर करावा लागतो आणि त्यानंतर फोडून त्या ज्या काही फोडी येतील त्या आपण या ठिकाणी पसरवणार आहोत. 75 कैरीसाठी लागणारं साहित्य पुन्हा एकदा ऐका. 1 किलो मिरची, 1 किलो मीठ, 1.25 किलो म्हणजे 125 ग्रॅम राई डाळ, 100 ग्रॅम बडीशोप, 50 ग्रॅम हिंग आणि हे 20-20 ग्रॅम वेलदोडे, लवंग, मिरी, जायफळ सर्व बारीक केलेले आहे आणि ही मेथी डाळ 50 ग्रॅम. हे 3 चमचे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ही आपल्या घर चवीनुसार गरजेनुसार किलो 1.5 किलो साखर आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. आता आपलं हे तेल गरम झालं की नाही बघा, 3 किलो तेलाचा गोड तेलाचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. तेल गरम झालं की नाही पाहण्यासाठी हे जे काही लवंगाचे दाणे आहेत ते आपण या ठिकाणी टाकू. लवंग मिरीचे दाणे वर आले म्हणजे आपलं तेल गरम झालं असं खूप कळतं आपल्याला. छान अशा वाफा पण येत आहेत बघा. आता त्या ठिकाणी तेल तापल्यामुळे त्याचे काही मिरी लवंगाचे दाणे आहेत ते वरती येत आहेत. सर्व दाणे आपण वरती येऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपलं तेल व्यवस्थित तापलं असं गृहीत धरायचं आहे. आपलं तेल आता छान असं गरम झालेलं आहे, वास पण येतो आहे त्याचा, त्यामुळे मी आता गॅसची फ्लेम बंद करते. आता हे तेल थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक एक वस्तू हे जे काही सामानाचं आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. अगदी उकळत्या तेलात टाकलं की मसाला हा आपला करपून जातो, म्हणून 2 मिनटं आपण थोडं थांबणार आहोत.
तेलाची वाफ आता निघून गेलेली. आता आपण एक एक वस्तू या ठिकाणी टाकू. सर्वप्रथम आपण बडीशोप टाकायची. त्यानंतर ही मेथी पावडर, त्यानंतर ही लवंग, मिरी, वेलदोड्याची जी काही पूड होती बारीक केलेली ती घातली. नंतर हिंग, नंतर ही 1.25 किलो राई डाळ थोडी थोडी टाकायची आपल्याला. व्यवस्थित ती तळली गेली पाहिजे. त्यानंतर मिरची पावडर, ती आपल्याला सावकाश टाकायची आहे. 1 किलो मिरची आहे. 1 किलो मिठाचा वापर आपण करणार आहोत. जेवढी मिरची तेवढं मीठ घ्यावं लागतं. आता सर्व मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचे. बघा, छान अशी फोडणी बसली, वास चांगला येतोय. आता हे थोडं गार झाल्यानंतर जवळपास अर्ध्या तासानंतर आपल्याला 3 चमचे हळद टाकायची आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण लोणचं भरणार आहोत त्यावेळेस पूर्ण मसाला थंडगार झाल्यानंतर त्यात साखर मिक्स करायची 1.5 किलो आणि मग त्या फोडलेल्या कैरींना हा मसाला लावायचा आहे आणि बरणीत भरायचा आहे. अशा प्रकारे आपलं हे कैरीचं लोणचं 75 कैरीचं मसाला हा रेडी झालेला आहे. Thank you.